हो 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 हो.
हा एक डान्स, अर्धे एक डान्स, एक डान्स होऊन दे, एक डान्स होऊन दे, एक dance. Hey guys, welcome back to our channel. So आत्ताच आम्ही फ्लॅटवरून आलो. अं, तुम्ही लास्टचा ब्लॉग बघितला दगडूशेठचा, अं, दगडूशेठ हलवाईचा. सो आजचा ब्लॉग आपला आहे म्युझियमचा. सो आता आम्ही मेट्रो मधून म्युझियमला चाललेलो आहे. आताच आम्ही फ्लॅटवरून आवरून आलो, नाश्ता ते केला. सो आता डायरेक्ट मेट्रोनी चाललोय म्युझियम बघण्यासाठी. सो आता आम्ही मेट्रो मध्ये आलेलो आहे, तिकीट घेतलं, इथून चेक चेक इन केलं, आता वरती चाललोय. मेट्रो आहे, मेट्रो डायरेक्ट वरती चालले जाऊ.
ते स्वामीनारायण मंदिर आणि अजून कोणतं मंदिर आहे ते? स्वामीनारायण.
फर्स्ट टाइम आम्ही मेट्रोनी ट्रॅव्हल करतो. म्हणजे लास्टच्या ब्लॉग मध्ये बघितलं तुम्ही, आम्ही मेट्रोनेच ट्रॅव्हल केला. पण म्हणजे पुण्यामध्ये आलोय ना आम्ही फर्स्ट टाइम, तेव्हा आम्ही मेट्रोनी प्रवास करतो. एकदम समोरच मेट्रो आली भाई आमच्या. सो आता आम्ही मेट्रो मध्ये बसलेलो आहे. हा, पूर्ण मेट्रो खाली आहे, आता चालली आहे त्याच्यामुळं. सो आता आम्ही आलोय महात्मा फुले वस्तू संग्रहालय, घोले रोड, पुणे. हे एंट्री फीस आहे का? सो आता आम्ही मध्ये आलेलो आहे. मगरची स्किन आहे ही अठराशे सत्तर मधली आणि ओरिजिनल स्किन आहे.
थोडी कापून
<laughs> कापून नाही देणार रे. पण असं पण असं वाटतं ते क- नकली कप्पे असं वाटतंय ना.
इकडे इकडे बघ, इकडे बघ कसं. अजिनोमोटो आहे.
<laughs> ते काय, ते लाकूड आहे का?
हा हे हे आसमान तारा.
<laughs>
आणि हे गॅस करा काय?
काय?
चुना.
आणि
हा ते खडी साखर.
आणि हे काय आहे?
हा काय माहिती तर काय ते मला तर डायरेक्ट ते ब- भगंदर झालं असं वाटतं बघ खाली. वाव.
म्हणजे चिंध्यापासून बाहुल्या बनवलेल्या आहे.
चिन्हापासून बावले म्हणजे चिंध्या चिंध्या ओके.
चिंध्या,
हे खाली बोट बघा गाईज, हीच बोट होती ती जी बाहुबलीमध्ये यूज केली गेलेली आहे.
उरलेले कपडे. बाहुबलीमध्ये वापरली गेलेली.
आणि ही तीच गांधीजीची गांधीजीची काठी आहे जी तुटून इथं पडली अर्धी.
बाहुबली
ही हो या खाली तुम्हाला अजून खूप गोष्टी दाखवायच्या आहे.
बांबूच्या कलापासून वस्तू बनवलेल्या आहे यांनी. अरे बापरे, थोडे.
हे बाई दाततोडे. बापरे, हे हाच मच्छर होता सारा, तो मला चावला होता मागच्या डेंग्यू मध्ये.
अरे म्हणजे कोणते कोणते मच्छर असते त्याचे प्रकार आहे सगळे.
मच्छरचे प्रकार.
हा.
अरे ओय, मच्छरचं बालपण आहे.
अरे बापरे, अरे इकडे बघ.
आहे.
हा.
हात बघ.
नकली आहे, नकली.
अरे पण बघ ना किती.
पण चावतो कसा ते दाखवलंय. त्याला तीन तोंड राहतात, त्रिशूल राहतं का त्या तोंडाला? हम्म?
हे लय महाग विकल्या जातं बरं का हे पॉट्स.
हो.
कशा सगळ्या चिनी मातीच्या याच्यामुळे बनवले मित्रांनो.
हेच ते पाठ आहे ज्याच्यावरती.
हार्दिकचं लग्न होणार आहे.
हम्म.
हे कप आपले
हं? काय व्हॉट?
लोणच्याची बरणी आणि ते.
हे हे बघ, हा प्रकार मी कुठेतरी बघितलाय, दाखव ना.
चला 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 चला.
हा? हा हा कोणता कप आहे? हा कोणता कप आहे?
खूप चुकीचं आहे.
दाखवला का तू तो कप? तो कप दाखव ना त्यांना. काहीच कप बघा. हे इकडं. तो कप आता आता.
हे शॉल बघ.
शॉल आहे. हे सगळे एच एन एमचे शॉल्स आहेत गाईज. एच एन एम आणि झारा हे प्रॉपर जेव्हा जे जु- जुन्या काळात होते तेव्हा ते खूप डिटेलमध्ये यांनी इथे. वाव गाईज, दगड बघा, आलो परत तिथेच. मी हा दगड मला खूप आव- म्हणजे तो अरे बाप, हे काय इंटरेस्टिंग.
परत मिठाचा खान. काय चॉकलेट, सगळे चॉकलेट आणले काय? अरे तुझ्या बायको, अरे नको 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 नको, प्लीज नको. हे बावळट आहे काट्टा आमच्या सोबत काही खवरली म्युझियम मध्ये हाकलवले ते आम्हाला बाहेर.
फोन घेऊन चालले ते बघ ना, फोन मागतायत तुला, त्यांचं रेकॉर्डिंग करतोय.
तर मित्रांनो, आता आम्ही म्युझियमच्या मध्ये आलोय, म्हणजे मधल्या रूम मध्ये.
कळणार नाही काहीच इकडे.
ते काय आहे मित्रांनो, हे सगळं सायन्सचं आहे आणि आम्ही कॉमर्सचे पोरे, आम्हाला काही कळणार नाही आता त्याच्यामध्ये.
चला इकडून हलू पटकन.
हे हे बापरे, हार्दिक तुझं हृदय.
नाही नाही, हे तिचं आहे जे माझ्याकरता धडकत होते. मग हे मी कापून इथं ठेवलं तिचं. करायचा प्रयत्न करा. काय वाटतं तुम्हाला, काय आहे? हा, हे बाहुबलीचं सेट. काय खरं हा? काय बाहुबलीचा सेट आहे? अरे खरं.
अरे बी इथं नदी होती बाहुबलीला, ती नदी काही.
हम्म. एखाद्या नदी उघडली होती अशी.
सुवर्ण सुवर्ण मंदिर आहे बागल.
हो का?
मित्रांनो, हे सुवर्ण मंदिर आहे. या बावळटाचं काही ऐकू नका तुम्ही, तो काही सांगणार. अरे बाप,
नाही, बघ हे काय?
अरे
हेच मी टाकलं होतं शेतीत आमच्या नांगर नांगर नांगरायच्या वेळेस. सगळे सगळे बीज उकडून चालले गेले. हे नको टाकू, खूप खराब झाले, खराब नको टाकू.
नारळ येते.
पाय काहीच पाय पुसणं.
अरे नारळ बघा मित्रांनो किती मोठं आहे.
हम्म, पाय पुसणं. अरे बापरे, हे मखाने मखाने काय करताय ते?
खायचे का?
हं?
अरे रेशम आहे ते.
हा रेशम आहे ते बावळट.
फोटो रेशमाच्या धाग्याने लाल काळा हो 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 हो.
हे खराब होत. हा एक डान्स, हार्दिक एक डान्स, एक डान्स होऊन दे, एक डान्स होऊन दे, एक डान्स.
हे बघ, वेगवेगळे प्रकारचे नागतोडे जे मी पकडायचो लहानपणी.
मी पण पकडलेला आहे बरं का हा वरचा. तो वरचा दिसतोय का तो?
हा.
तो पकडलेला आहे मी लहानपणी आणि हा पण पकडलाय मी लहानपणी.
म्हणून ते तुमचं बिंगोटे बिंगोटे.
यांना डायरेक्ट पकडून इथं आणून ठेवलं, म्हणजे दयाच नाही काही, डायरेक्ट आणून पकडून ठेवलं.
आम्ही या म्युझियमचा मालक लय चाबरा दिसतोय.
आम्हाला आम्हाला आज
फार रिकामी रिकामचाच धंदे केले तो.
<laughs>
नाग नागतोडे पकड आणि तिरपडे पकड.
हे काय सांग.
किती बद्दुआ देत असतील ते. इथे चिटकवले त्यांना, डायरेक्ट चिटकवले ना आणि आपण बघू राहिलो मग. आपला बी मृतदेह असं काय दिसत चिटकवलेलं आहे.
हा हा. कुठं कुठं? इथं. हा, इथं इथं उभा राहा. सांग कसं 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 इथं सांग. असं हार्दिकचा असं चटकून देणार ते आता.
आणि गाईज, आम्ही व्हिजिटर राहील, मी हार्दिकला बघायला गेलो.
असं. अरे बापरे, काय डायरेक्ट नाकतोडे पकडून ठेवले.
या खेकडे
हम्म.
है ना?
हा, क्रॅब आहे, खेकडा आहे तो.
हो, क्रॅब.
तुम्ही जे खाते ते येते.
आणि असं आम्ही प्युअर गोष्टी खात असे.
आम्ही फक्त प्युअर गोष्टी खातो असतो, असले प्युअर गोष्टीच खातो. अरे जामुन आला, जाम आला, जामुन आहे ना.
जेम्स जेम्स
सेम शिवाय गाईस. चला पुढे चला.
चला आपण तिघ आपल्या तिघांचे फोटो का बनवले?
या गोष्टी मजा करू.
हा, काहीच माहिती नव्हतं आम्हाला आमच्या तिघांचे फोटो बी इथे येतील असं ते स्टॅच्यू.
हे काय डांगी बैल खिल्लारी खिल्लारी ऐक ऐकलं होतं, पण डांगी बैल नाही ऐकलं आजपर्यंत कधी.
डांगी म्हणजे जे शिंग मोठे राहते मे बी.
बिलकुल येईल नका करू हा. सांगा, गेस करा काय असेल हा?
ताजमहल. ताजमहल.
अरे ताजमहल पैठण गेट येते पागल. ताजमहल म्हणे पैठण गेट येते.
लिटरली यार, काय असेल ते?
काय?
काय?
दिल्लीचा गेट.
नाही रे, इंडिया गेट असेल.
दिल्ली गेट आहे. अरे इंडिया गेट बी नाही ते, हे रेड फोर्ट येतो.
इंडिया गेट.
नाही रे, रेड फोर्ट कसं राहील?
<laughs> पिवळा दिसतो ते पूर्ण.
हा, रेड फोर्ट असेल.
रेड फोर्ट कसं राहील?
लिहिलेलं नाही की इथं.
लिहिलेलं Gateway of India, मी म्हणलो ना इंडिया गेट म्हणून.
हे काय gateway of India. इंडिया गेट आणि गेटवे ऑफ इंडिया मध्ये फरक आहे.
नाही रे.
गेटवे ऑफ इंडिया मुंबईला आहे आणि इंडिया गेट दिल्लीला आहे.
अच्छा, मग ठीक आहे, गेट
असं असतं.
हा मग.
मी मी मला पण आज हे पहिल्यांदा क्लिअर झालं की गेटवे ऑफ इंडिया आणि इंडिया गेट वेगवेगळ्या गोष्टी.
असे इंडिया काही दिवसांना गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईला आहे आणि इंडिया गेट हे दिल्लीला आहे.
मित्रांनो, आम्ही आता लय डेंजर काहीतरी बघितलेलं आहे.
हे बापरे, कपडे H N M H N M H N M चे.
झाडापासून बनवलेलं आहे ते.
हो का? एच एन एम चे कपडे झाडापासून.
एच एन एम नाही रे, झाडा आहे ते, झाडा.
हा.
झाडापासून बनवलेलं आहे सगळं.
Guys, accessories.
अरे चल, फक्त बसू नको भैया, फक्त बसू नको हार्दिक.
लिटरली ओरिजिनल लाकूड आहे.
बरोबर आहे, एकदम छान आहे. हम्म? एकदम आरामात आहे. कितीपर्यंत दिले? बापरे, अशी कशी बनवायची एवढी छोटीशी?
तेच ना, कोणी कसं असेल त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म?
लाकूड.
अशी बनवली बघ ना, थोडी जुनी आहे ती. सुंदर.
अरे लाकूड यश, यश हे लाकूड बघ ना वरती.
अरे बापरे, असं आपण कधी बघितलं नाही, असं बघताय तुम्ही जसं.
अरे पण हे लाकडाचं काहीतरी असतं.
हे तेव्हाच्या काळातलं काय कसलं.
ही ती ॲस्थेटिक बॅग आपली,
मोर मोर.
हा, टोट बॅग म्हणतो.
टोट बॅग मित्रांनो. हे झाड काय आहे? चंदना झाड यश, पुष्पाने हे चोरलं होतं.
एक लकडे का नाही.
बापरे,
नाही, मला आपलं दात नाही, त्याला पण दात आहे.
रिअल रिअल आहे, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे. आफ्रिकेतला सिंह आहे तो ओरिजिनल.
कुठे आफ्रिका?
हे काय वरती बावळ
ओरिजिनल कसं असेल रे?
ओरिजिनल आहे. प- मध्ये भुसा भरलाय आणि बाहेरून स्किन ओरिजिनल आहे, पूर्ण ओरिजिनल आहे.
मग त्यांना. हा,
त्याचे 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 ते हे जे ना, हे पण ओरिजिनल आहे. एवढा होतो पाहिलं का सी?
हे ठीक आहे, हे काय?
ओरिजिनल आहे. त्याची त्याची मग त्याची बायको.
हा काय प्रकार?
लोंबडी असेल.
सिंहनी, सिंहनी, अरे सिंहनी लोंबडी कुठून दिसती का?
हा,
सॉरी, सिंह नाही मित्रांनो.
हे
पाय बघ केवढा आहे.
अरे बघ आता हे आफ्रिकेचं बरोबर.
त्यांचं पिल्लू.
आता काहीतरी स्टोरी असेल ना.
हा, ते सोड, हे आफ्रिकेचं बरोबर. हा तिकडे आता इंडियातला बघ कसा आहे.
हम्म.
आपला कसा वाकलेला आहे, तो कसा उभा आहे.
हे हा, इंडियावाल्यांना जास्त राग राहतो ना. विमल विमल
हे काय असतं माहिती का? ते पिक्चर मध्ये कोणत्या तरी असे
नाहीच, विमल कट केलंय आम्ही.
सांगू पण राहिला.
काय हे? सिंह मासा आहे.
हा,
हा हा मासा आहे, हा मासा बरोबर. त्या पिक्चर कशामध्ये तरी हा.
स्किन पडून आली पाहिलं का तो?
अरे पहिला सिंह बघ यश किती मोठे आहे.
ए, हडप्पा, हडप्पा, हडप्पा वगैरे
हा. पहिल्यांदा आऊल पाहिलं मित्रांनो आम्ही ओरिजिनल.
नाही, माझी बॅग.
हा हे खवलं मांजर बघ, खवल्या मांजर.
हम्म
हे काय असतं? याला खाज येते वगैरे असं काहीतरी असतं ना, टच केलं तर?
हा हे ते नाही फेकतं ते आपल्या अंगावर.
भूमिका तेरे जैसी काय को दिख रही है?
हे हे हे
हाँ, गुबड.
इकडे इकडे हे दाख, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी महाराष्ट्रातले.
हा.
कौवा.
कवा भूमिका, भूमिका आहे
आमच्या कॉलेज, आमच्या कॅम्पस मधले स्टुडंट.
स्टुडंट. हे खालचं काय? चिमणी मी खूप बघितलेलं आहे आमच्या घराकडे खूप चिमण्या.
हम्म.
अशीच ओरिजिनल चिमणी असते बरं का.
ओरिजिनल.
हे छोटी आहे.
कसं काय कापून भरलंय त्यांच्यात, काय भरलंय काय माहित.
डायरेक्ट जिवंत पकडून पकडून आणलेले का?
डोळे तर डोळे बी उघडे ठेवले त्यांचे बघ ना, चिक फेविक्विक टाकून पुरं फेविक्विक टाकलंय सगळीकडं. हो बघ किती बेकार केले. मध्ये काय टाकलंय काय माहिती पायांमध्ये, पाय काय तार आहे ते, पायात बी तारा घातले.
डायरेक्ट तारी हे काय तारे ना ते काय खाली तारे बिरे.
हे हे सही आहे, नॉर्मल आहे रे. हे बघ ना,
आणि त्याची आत्मा काय म्हणते ते? असणार आहे का त्याच्या जागा?
हे बघ ना, हे हे पक्षी किती डेंजर.
हा फी हा फिश बघ काहीच, हा फिश बघा कोणता असेल.
फिश नाही तो पक्षी.
किंगफिशर.
स्ट्रॉंग.
अरे बघ ना, इथे लिहिलेले, माझ्या थोडी करतोय. किंगफिशर बघ.
इंग्लिश मधनं आहे ते.
स्ट्रॉंग आहे काहीच तो. काय अरे असं काहीच. हा पण बर्ड किती छान आहे, गोल्डन ऑरियल.
ते हत्तीची कवटी ही.
हा हे काय आहे? हा
हत्तीचे डोकं हत्तीचं.
कल ऑफ हा
हे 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 तुझं आहे का हे हत्ती? हत्ती तू पण हत्ती आहे ते.
भूकंप.
गाईस, तिकडे मागं खड्डा का बरं आहे पण? खड्डा
डोक्यात डोक्यात डोक्यात
ब्रेन ट्यूमर होता गाईस हत्तीला.
स्क्रू दिले.
इकडे या. हे तुमच्या आवडीचे प्रकार. ऐ, हे तुमच्या आवडीचे प्रकार, तुम्ही जे रोज खाता ते.
गाइस, इसको यहाँ लगाने से अच्छा है, मस्त घर में ले जाके तेल में तल के नमक मिर्च लगा के मस्त पका के खाते.
मोठे मोठे केवढे आहेत ते बघ ना.
तीन तीन दिन का खाना हो जाता हमारा.
चला. फिर अरे मग हे काय
सुअर सुअर रानडुक्कर.
बापरे, पुढून मांजर आहे आणि मागून मुंगूस आहे का?
मुंगूस या. हे सुअर बाय. अरे बाप, अरे ओरिजिनल वाटतं असे.
हा ही बा पवन सारखं का बरं दिसतोय?
ओरिजिनल.
डुक्कर आहे ना.
पवन सारखं वाटत नाही, कमेंट मध्ये नक्की सांगा.
काय झालं?
इकडे बघ, पवन आणि हा बघ काय फरक वाटतोय बघ. अरे बाप, फोटो काढून घे बघ.
हो, तो हत्ती पाहिला नाही का आपण?
गाईज, हाच तो बिबट्या जो थोड्या दिवस अगोदर आपल्याकडे प्रोझोन मॉल मध्ये दिसला होता. काय बोलता नगरीमध्ये दादा?
हम्म. आणि तो प्रोझोन मॉलच्या बाहेर गेला होता डिस्काउंट मागायला, पण प्रोझोन वाल्यांनी काही डिस्काउंट दिला नाही, त्यामुळे तो लगेच चालला गेला.
म्हणून तो पुण्याला आलाय.
आणि तो लगेच सिद्धार्थ गार्डनला गेला. सिद्धार्थ गार्डनला त्याने त्याला तिकडे बी काही दिसलं नाही. मग कॅनॉट प्लेसला गेला पोरी बघायला. मग तिकडं फायनली तिकडून त्याला एक कोणतरी भेटली आणि तिकडून तिकडून तो गायब झाला. असं तसं हा, तेवढं तर आहे.
अंडारी आणून ठेवलं त्याला.
आणि ती भेटणारी ही इकडे, तिला मी कैद करून ठेवली.
तिला विकेट पण ही सापडली ती कॅनटला तिकडं ती.
तुम्ही जे खाता ते.
हम्म.
अरे लयच मोठे मोठे रे.
हा, मस्त ना भाऊ.
एवढ्या मोठ्या
हम्म.
हा.
किती किलोचा असेल हा?
एक किलोची बिर्याणी बनवायला लागतो तसे.
जादा असेल का एक किलोच आहे?
नाही नाही, वजन जास्त असेल.
हे ये ये चाप रे कोंबडे यार का हे.
नाही रे, जास्त हे असतं.
हा का?
हम्म.
हे बिचार का?
हा.
हम्म. अरे तुमचे पाहुणे.
हा. नाही बोले तो अच्छा है.
या असंच इंजिन आहे तिचं.
मशीनचं जी नवीन गाडी घ्यायची ते
मशीनच जी नवीन गाडी घ्यायची तीच.
शाईन.
शाईन.
मजा चालू आहे मित्रांनो, सिरियस घेऊ नका.
आणि हा काही टाकणार नाही आहे हे आम्हाला हंड्रेड पर्सेंट.
सगळं टाकणार मित्रांनो मी.
सगळं टाका आणि ते आमचे लावून युट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
हे आताच्या काळातलं आहे वाटतं.
विद्या नायक.
तुमच्या घरातलं पाण्याचं
म्हणजे पाणी नाही ते काही वेगळंच आहे.
फ्लॅश फ्लॅश
फ्लश नाही रे, पाण्याचाच इथे कोल्ड वॉटर इनलेट.
तिचं ती बघ कशी दाखवली इथे.
कोण?
Mona Lisa, Mona Lisa,
Mona Lisa, Mona Lisa.
Bag box मिळाला निसा. पुढचं काला लावून देवा. हे का ह्याच्यात कापला होता आम्ही अं, झाडाचं लाकडं.
नको रे. अरे मीठ, मिठाचे प्रकार.
हा. हे दाखवायचं बाकी होतं म्युझियम मध्ये. जनावरांचं हे एक Number, एक नंबर.
perfume, perfume.
तेल आहे तेल.
चेक केलं की कोणाचा रंग कसा असतो. खूप अ, औषधी प्रकार आहे हा. आणि अ, हम्म, बघा.
हे हे सगळं तर ठीक आहे गाईज, हे सॉलिड कोणाचं आहे ते बघूया आपण.
चला.
आणि मजाक से हटके, लेकिन ये पेट्रोल है अलग अलग प्रकार के, देखिए.
तेल आहे ते. ओके.
प्रोडक्शन ऑफ पेट्रोलियम है, तेल है म्हणे.
खनिजाचं तेल आहे ते.
अरे पेट्रोल.
खनिजातून खनिजातून तेल निघणार तेल.
गाईज, मध मधमाशांचं मध कसं काढलं जायचं तेव्हाच्या पूर्वीच्या काळी ते इथे दाखवलेलं आहे. एक पण माशी जर कधी घुसली, चला, तुमचं मध निघालं म्हणजे समजा.
त्या काळातलं प्रोजेक्टर.
मग आम्ही जोडला प्रोजेक्टर, मला काय दाखवते.
तो प्रोजेक्टर
चला तुम्हाला दाखवतो आता मी कुकर, म्हणजे त्या काळात खिचड्या कशा तयार करायचो. या अशी कुकर वापरायची तेव्हा जास्त लोक जेवायला आले समजा घरी, याच्यातच बिर्याण्या वगैरे सगळं याच्यात तयार व्हायचं. सो हे राहायचं तांदूळ, तांदूळ सॉरी गहू दळाय करता, गहू दळायचे खालून पीठ पडायचं आणि <clears throat> ते पीठ पडलं का वरती वरतून हे इथून पीठ पडायचं आणि खाली ग पाणी गरम व्हायचं, तिथंच मध्ये कणिक तयार होऊन जायचं, बाहेर आल्याला चपात्या लाटायच्या.
वाफेच आहे ते. नळातून बाहेर काढायचं.
आणि हा होता त्यावेळेचा कॅमेरा, प्रोजेक्टर कॅमेरा.
प्रोजेक्टर.
काच लावली.
वेगवेगळ्या प्रका प्रकारच्या तलवारी.
सरोजनी मार्केटमध्ये भेटणारे कपडे. अरे मग काय बंदुकी बघ ना, केवढे मोठे मोठे आहे.
डायरेक्ट डोळ्यात घालायचं वाटतं काय?
यश, बंदुकी तर बघ.
यश, बंदूक बघ.
बंदूक तर बघ केवढी आहे बघ. बापरे, केवढी बंदूक आहे अरे.
शंका काय गेली
हाईट बघ ना यश, कधी एवढी बंदूक पाहिली होती तू?
लांब नळायच्या त्या.
स्टँडवर ठेवायची.
पुष्पामधली, पुष्पामधली. नाही नाही.
काय असेल ते असं पण एवढं एवढं फार बंदुकीची गरज पडत असेल एवढी लांब. मला तर वाटतं तिथे तर गोळी पुढे चालली असेल.
निघेपर्यंत तर स्पीड कमी होऊन जात असेल.
सो आताच आम्ही संग्रहालयातून बाहेर आलेलो आहे आणि अं, खूप ज- खूपच जास्त जुने जुने अठराशे सतराशे मधले असे म्हणजे एकदम जुने जुने तिथं प्राणी ते सगळं ठेवलेलं आहे, म्हणजे सगळं दाखवलेलं आहे. आणि तुम्ही याच्या ब्लॉग मध्ये बघितलं जे हसी मजाक, हे फक्त एक एंटरटेनमेंट पर्पज होतं. So don't be serious. आणि हे म्युझियम बघा, इतकं जुन्या जुने जुन्या प्रकारचे ते प्राणी हे सगळं, म्हणजे मोटर वगैरे काय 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 ठेवलंय सगळं, शंख बिंक, माती, दगड बिगड हर एक एक प्रकारचं ठेवलेलं आहे. म्युझियम बघा किती भारी आहे, एकदम जुन्या काळातलं आहे. म्हणजे जुन्या काळातलं म्हणजे ते स- मध्ये जुन्या काळातलं आहे आणि बाहेरून पण जुन्या काळातलं बनलं आहे. महात्मा फुले वस्तू संग्रहालय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यानंतरचा जो ब्लॉग येईल तो नक्की ब्लॉग बघा. Thanks for watching, bye bye.